नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीचे काही प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सुकलेली तुळशीची पाने किंवा मंजिरी एकत्र करून एका लाल रंगाच्या कपड्यात बांधा आणि ते पाकिट किंवा तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या जागेत ठेवा. यामुळे धनलाभ होतो आणि आर्थिक समस्या दूर होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पूजा करत असताना पंचामृतात तुळशीची पाने घालून अर्पण करा. हा उपाय कौटुंबिक समृद्धीसाठी शुभ मानला जातो. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा आणि महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हर नित्यम तुलसीना नमस्तुते हा मंत्र म्हणा. यामुळे घरात सुख समृद्धी येते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. यासाठी तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पाने तोडून ठेवा. तुळशीला पाणी घालू शकता, पण पाने तोडणे टाळा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी स्नान करून स्वच्छ कपडे घालून विष्णू आणि तुळशीची पूजा करा. तुळशीला लाल रंगाची चुनरी अर्पण करणे शुभ मानले जाते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीचे हे उपाय केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यातून मार्ग सापडेल आणि घरातील नकारात्मकता दूर होईल.